चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणी, pradnya's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. 8 मार्च रोजी आहे महाशिवरात्र. आता महाशिवरात्र म्हटलं की प्रत्येकाला भोलेशंकर आठवतात आणि भोलेशंकर हे प्रत्येकांची मनोकामना पूर्ण करतात. जर महाशिवरात्रीच्या दिवशी आपण संकल्प घेऊन जर काही सेवा केली तर भोलेशंकर ती आपली नक्कीच पूर्ण करतात. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी अवश्य आपल्याला महादेवाची सेवा करायची आहे, उपासना करायची आहे. फक्त उपवासाचे फराळ खायचं नाही तर आपल्याला सेवा करायची आहे. बरेच असे सेवेकरी आहेत, भक्त आहेत की जे महाशिवरात्रीच्या दिवशी दान धर्म करतात, पारायण करतात, उपोषण करतात, जागरण करतात. आपल्याला जेवढं जमेल तेवढं आपल्याला करायचं आहे. तर आज मी तुम्हाला 1 ते 2 फक्त सेवा सांगणार आहे. ह्या सेवा खूप सोप्या आहेत पण अतिशय पॉवरफुल आहेत. तर त्यामुळे माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, सेवा करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे pradnya's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला महादेवाची सेवा करायची आहे. तर महादेवाच्या सेवेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये महादेवाची पिंड पाहिजे. नागविरहित महादेवाची पिंड, त्यावरती आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी अभिषेक करायचा आहे. तुम्ही रुद्राभिषेक करू शकता किंवा आपण महादेवाचा महामृत्युंजय मंत्र म्हणून सुद्धा अभिषेक करू शकतो. तर बऱ्याच वेळेस आपण ओम नमः शिवाय असं म्हणून अभिषेक करतो. ओम नमः शिवाय हा ध्यान मंत्र आहे, मृत्युंजय मंत्र हे मंत्र आहे. आता मंत्र आणि ध्यान मधला फरक आमच्या केंद्रामधल्या अशीच दादाने खूप छान पद्धतीने सांगितला होता आणि तेव्हाच मला हे समजलं की ध्यान कसं ओळखायचं आणि मंत्र कसा ओळखायचा. तुम्हालाही जाणून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, मी तुम्हाला प्रत्यक्ष करून दाखवेल की मंत्र कसा ओळखायचा आणि ध्यान मंत्र कसा ओळखायचा ते. तर आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाच्या पिंडीवरती मंत्र म्हणत अभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही रुद्र अभिषेक सुद्धा करू शकता. ते जे तीर्थ जमा झालेलं असतं तर ते तीर्थ खूप पॉवरफुल असतं. जर तुमच्या घरामध्ये कोण व्यसनाधीन व्यक्ती असेल तर तुम्ही त्यांना ते देऊ शकता, त्यांचं व्यसन कमी होण्यासाठी त्याची मदत झालेली असते. दुसरी सेवा सांगते, अतिशय सोपी सेवा आहे, ती म्हणजे शिवलीला अमृतामधला 11वा अध्याय. छोटासा ग्रंथ आहे माझ्याकडं, खूप जुना आहे हा ग्रंथ. तर 11वा अध्यायातला आपल्याला पूर्ण वाचायचा आहे. छोटासा अध्याय आहे, फक्त 15 ते 20 मिनिटं लागतात 11वा अध्याय वाचण्यासाठी. तर श्री शिवलीला अमृतामधला 11वा अध्याय म्हणायचा आहे. त्यानंतर 42 ओव्या असतात, तर त्या नित्यसेवेच्या ओव्या असतात, नित्य आपण त्या घेऊ शकतो. अशा 42 ओव्या आहेत, त्या सुद्धा आपल्याला घ्यायच्या आहेत. ही महत्वाची सेवा आहे, याला खूप खूप अनन्यसाधारण महत्व आहे म्हणायला हरकत नाही. 11वा अध्याय हे वरदान आहे, अमृतदान आहे, जीवनदान आहे. त्यामुळे प्रत्येकाने 11वा अध्याय महाशिवरात्रीच्या दिवशी अवश्य म्हणायचा आहे. प्रत्येक सदस्यांना तो म्हणायला लावायचा आहे. तुम्ही म्हणा, तुमच्या मिस्टरांना म्हणायला लावा, तुमच्या मुलांना वाचता येत असेल त्यांच्याकडून वाचन करून घ्या. 11वा अध्याय खूप महत्वाचा आहे, तुम्ही नक्की करा. आता तिसरी सेवा की आपल्याला मंत्र जप करायचा आहे.
तुम्ही दिवसभर मंत्रजाप करू शकता, महादेवाच्या मंदिरात जाऊ शकता, तिथं त्यांची उपासना करू शकता. पण त्या दिवशी खूप गर्दी असेल, त्यामुळे आपल्या घरीच महादेव बोलवा आणि घरीच त्यांची सेवा करायची आहे. सेवेला महत्त्व आहे, वेळेला काळाला तुम्ही कशा पद्धतीने करता याला महत्त्व नाही. तुम्ही सेवा कशा पद्धतीने करता, किती श्रद्धेने करता, किती मन लावून करता याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे घरी राहून सुद्धा तुम्हाला जमेल तशा सेवा तुम्ही करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यांना जे प्रश्न पडतो की ताई शिवलीला अमृताचे पारायण आम्हाला करायचं आहे, ते कशा पद्धतीने करायचं आहे, तर त्याचा ऑलरेडी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, संपूर्ण माहिती दिलेली आहे, त्याची तुम्ही माहिती घ्या. जर तुम्हाला नाहीच काही समजलं तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा, मी तुम्हाला त्याचं उत्तर देण्याचा छोटासा प्रयत्न नक्की करेल. I hope मैत्रिणींनो तुम्हाला छोटासा माझा व्हिडिओ नक्की आवडलेला असणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि pradnya's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.